सीटी इंडिया न्यूज महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल हदगाव तहसील कार्यालयांच्या मार्फत घरकुल लाभार्थ्यांना मोफत वाढू वाटप रुई व हरडप येथील पंतप्रधान आवास योजना रमाई आवास योजना या घरकुल लाभार्थ्यांना आज रुई येथे तहसील कार्यालय हदगाव यांच्या वतीनं मोफत वाडू वितरण कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता रुई व हरडप येथील लाभार्थ्यांना हदगाव हिमायतनगर मतदारसंघाचे आमदार बाबूराव कदम कोहडीकर यांचे प्रतिनिधी लांडगे मामा मंचक पाटील सुदर्शन पाटील हदगावचे तहसीलदार श्रीमती सुरेखा नांदे यांच्या हस्ते रुई येथे घरकुल लाभार्थ्यांना मोफत वाडू वाटप करण्यात आले आहे यावेळी उपस्थित हदगावचे तहसीलदार श्रीमती सुरेखा नांदे पंचायत समितीचे गटविकास अधिकारी हदगाव तालुका कृषी पदाधिकारी मंडळ अधिकारी तलाठी व शिवसेनेचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते घरकुल लाभार्थ्यांना मोफत वाळू वितरण कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित झाले होते सिटी इंडिया न्यूज साठी प्रतिनिधी शिवाजी खुणे शासनाने घरकुल धारकांना पाच ब्रास रेती मोफत देण्याचं धोरण जाहीर केलेलं आहे त्याचाच एक भाग म्हणून आज मोजे येथे घरकुल धारकांना पाच ब्रास रेती वाटपाचा कार्यक्रम आपण घेतला या कार्यक्रमासाठी बी डी ओ साहेब त्याच्यानंतर माझे बरड शेवाळा आणि हरडप म्हणजे हदगाव मंडळाचे मंडळाधिकारी तलाठी तसेच ग्रामसेवक आणि ज्या लाभार्थ्यांना आम्हाला रेती वाटप करायचे ते लाभार्थी देखील त्या ठिकाणी उपस्थित होते आज आम्ही एक प्राथमिक स्वरूपामध्ये रुईचे पाच आणि हर्डपचे नऊ अशा एकूण चौदा लाभार्थ्यांना आम्ही रेती वाटप केलेली आहे आम्ही हार्डप येथे काही रेतीसाठी अवैध रेतीसाठी जप्त केले होते त्या ठिकाणाहून आज आम्ही त्यांना रेती देण्यात आलेली आहे आणि यापुढे देखील तालुक्यामध्ये आम्ही तेहतीस असे गट शोधून काढलेले आहेत नदी नाले ओढे आणि जे नदी नाले ओढे ज्यांचे प्रस्ताव आपण वाळू लिलावासाठी पाठवलेले नाहीत असे गट आपण निवडलेले आहेत आणि ज्या गटातून आपण घरकुल धारकांना पाच वर रेती मोफत देणार आहोत म्हणजे त्यांनी घरकुल धारक जर असेल तर त्यांनी आपल्या व्हिडिओ मार्फत आमच्याकडे प्रस्ताव द्यावेत आणि आमच्याकडे व्हिडिओ मार्फत प्रस्ताव आल्यानंतर आम्ही त्यांना वाळू उपलब्ध करून देऊ तर ज्या लाभार्थ्यांची घरकुल बांधकाम अवस्थेत आहेत किंवा ज्यांचे बांधकाम चालू आहेत त्यांना आपण प्राथमिकता देतोय त्यांना प्रायोरिटी देतो, देतो। कारण बऱ्याच वेळेला वाळू मिळत नसल्यामुळे त्यांचे घरकुल अपुरे असल्याच्या तक्रारी येत आहेत तर याच्यामुळे मोठ्या प्रमाणावर घरकुल म्हणजे बांधकामाला वेग येईल आणि जे अपूर्ण घरकुल आहेत ते घरकुल पूर्ण होतील अशी अपेक्षा आहे